सामान्य जनतेचा
सिल्लोड तालुक्यात भाजपला धक्का, माजी मंत्री आमदार abdul sattar यांच्या नेतृत्वावर विश्वास. भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक आघाडीचे तालुका अध्यक्ष तथा भवन मंडळ अध्यक्ष अमजद पठाण यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. भाजपामुळे केवळ पदे, आश्वासने आणि दिशाहीन धोरणे उरली असून जनतेसाठी काम करण्याची इच्छाशक्ती संपली आहे, असे भाजपा अल्पसंख्याक आघाडीचे तालुका अध्यक्ष अमजद पठाण यांनी स्पष्ट केले. यावेळी अक्रम इस्माईल, शेख कलीम पठाण, जावेद पठाण, अशफाक शेख यांच्यासह शरीफ सय्यद, हकीम शेख, रईस पठाण, बाबा पठाण, आसेफ पठाण, समीर पठाण, अरबाज पठाण, परवेज पठाण, रहीम शेख, इम्रान शेख, मुसव्वीर पठाण, फैज पठाण, सोहेल शहा आदी कार्यकर्त्यासह शिवसेनेचा झेंडा हाती घेतला आहे. या प्रवेशामुळे तालुक्यातील भाजपाचे खरे स्वरूप उघडे पडले असून शिवसेना हीच सामान्य जनतेची लढणारी आणि काम करणारी ताकद आहे हे पुन्हा सिद्ध झाले, असे यावेळी स्पष्ट करण्यात आले. आगामी काळात तालुक्यातील राजकीय चित्र बदलणार असून शिवसेनेचा विजयाचा रथ कोणीही रोखू शकणार नाही, असा ठाम विश्वास यावेळी अमजद पठाण यांनी व्यक्त केला. यावेळी पालोदचे सरपंच नासेर पठाण, माजी विभागीय निबंधक देवदास पालोदकर, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास पालोदकर, प्रफुल्ल हुर हुरणे, मुनाबाई पठाण आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.